सोशल मीडियावर रोज काही ना काही नवीन पाहायला मिळते. कधी असे व्हिडिओ पाहायला मिळतात जे बघून आश्चर्याचा धक्का बसतो, तर कधी असे व्हिडिओ पाहायला मिळतात जे पाहून हसू आवरत नाही. दारू पिलेल्या लोकांचे तर असे व्हिडिओ समोर येतात की हसावं की रडावं काही कळत नाही. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता की मद्यधुंद अवस्थेत असलेले दोन लोक बाजारात विचित्र प्रकार करत असल्याचे दिसत आहे. शर्ट न घातलेल्या व्यक्तीने समोरच्या व्यक्तीला आव्हान दिले. यानंतर दुसरी व्यक्ती त्याच्या समोर येते आणि दोघेही एकमेकांना आपले महत्त्व सांगू लागतात. दोघेही एक एक करून एकमेकांच्या पायाला स्पर्श करताना दिसत आहेत. दोघेही बाजाराच्या मध्यभागी हे करण्यात मग्न आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. तसेच अनेक युजर या व्हिडिओवरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. एका युजरने लिहिले की आदर द्या आदर घ्या हे खरे झाले आहे. तर आणखी एका युजरने लिहिले की ते काय करत आहेत. तर तिसऱ्या वापरकर्त्याने लिहिले की हे छान होते. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.